नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री, माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, माझा जुना टॉप आहे. जो जुना टॉपपासून आपण स्टोरेज बॅग म्हणा किंवा स्टोरेज बॉक्स किंवा स्टोरेज बकेट म्हणा, काहीही म्हणलं तरी चालेल, कारण आपले कपडे असो, काही चिल्लर सामान असो, ह्यात मस्त असे बसतात आणि दिसायलाही सुंदर दिसेल. तर हे बघा, मी BZचा जो गम असतो तो घेतलेला आहे आणि हे आहे कलरचा बकेट. सहजासहजी कोणाकडेही मिळून जाईल तुम्हाला असलं बकेट. आता याला जो हँगर असतो पकडायचा असतो ते काढून टाकायचे. तो तारेचा असल्यामुळे लगेच निघून जाईल. आता हे जो गम आहे, तुमच्याजवळ हे नसेल, जो फेविकॉल असेल तरी चालेल. आता ह्याला ह्या पद्धतीने लावून घ्यायची. कुठून स्टार्ट करण्याआधी तिथं सरळ लाईन अशी मारून घ्या, म्हणजे सरळ लाईनमध्ये गम लावून घ्या पूर्ण बकेटला व्यवस्थित. एकदम डार्कमध्ये खूप लावू नका, फेंटमध्ये लावलं तरी चालेल, कारण आपल्या कपड्याला कोणताही गम असो लगेच चिकटतो. बघा, मस्तपैकी लावलं. आता जो हे माझं टॉप आहे ते शोल्डरपासून गळ्याचा आहे, बघ गळ्याचा भाग आहे, ते मी स्टार्ट केलं चिटकवायला आधी ह्या पद्धतीने. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कमेंट करून सांगा. आपल्या भरपूर व्हिडिओज आहेत आणि अजून एक चॅनल आहे माझा भाग्यश्री वाघमारे 2780, त्याच्यावरती पण भरपूर व्हिडिओज आहेत जे तुम्हाला शिकायला पण भेटेल, बघायलासुद्धा भेटेल. त्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून बघू शकता, भाग्यश्री वाघमारे 2780. तर हे बघा, पूर्ण जो आपला बकेट आहे त्या बकेटला पूर्ण ह्या प्रकारे कवर करून घ्यायची, पूर्ण गम लावून घ्या. एकदम साधा सिंपल ट्रॅक आहे, पण खूप सुंदर असं दिसतो तयार झाल्यावर. मग ह्या पद्धतीने कवर करून घ्यायची, थोडासा ओढून घ्या जेणेकरून तुमचा कापड गोळ होणार नाही. ही स्टोरेज बॅग किंवा बॉक्स किंवा बकेट काहीही असू दे, जे आपण मार्केटमध्ये घ्यायला जातो तो 250 आणि 300 रुपयाला भेटतो, ते आपल्याला स्वस्त आणि मस्त ह्या एका बकेटमध्ये तयार होऊन जाईल, तेही जुन्या कपड्यापासून. बघा, ह्या पद्धतीने ह्याला पॅक करते. शेवटचे भाग पूर्ण पॅक व्यवस्थित करायची जेणेकरून ती निघणार नाही. आता हे जी माझी बकेटची झाकण जो होता तो थोडासा खराब झालेला होता, तो टाकून दिलेला आहे. मी ह्याला थर्माकॉलचं झाकण तयार करणार आहे. जो राऊंड आपला बकेट ओपनिंगचा भाग होता त्या शेपमध्ये गोल आकारमध्ये कटिंग करते मी थर्माकॉलचा. जो तुमच्याजवळ झाकण असेल तर अगदी मस्त, नसेल तर ह्या प्रकारचं तुम्ही फुस्टा असला तरी चालेल. हे थर्माकॉलचं घेतलेलं आहे आम्ही.
राऊंड शेपमध्ये आधी आखून घेतला होता, त्या शेपमध्ये मी कापून काढते. हे बघा, मस्त अशी झाकण तयार झाली. हां, राऊंड शेपमध्ये थोडासा समोर बघा कोणी आल्यासारखं झाले, जे मी कैंचीने कापते आता, जो बरोबर गोल आकारमध्ये येतो. हे तुम्हाला स्टोरेज box म्हणून सुद्धा यूज करता येईल आणि तुम्हाला हे एखादं स्टूल म्हणून सुद्धा वापर करता येईल. दोन्ही साईडनी होऊन जातो. आत तुम्ही कपडे टाकून वरती बसला तरी होऊन जाते मस्त अशी. बघा, जे राहिलेले शिल्लक भाग आहे त्या कपड्याला अशा ह्या प्रकारे मी गुंडाळून घेतला आणि साईडनी हाताने सिलाई मारून घेतलेला आहे. मस्त अशी पॅक झालेली आहे. हे बघा, झाली आपली रेडी. किती छान दिसतं सुंदर असा. ह्याच निमित्ताने व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा कसं झालं आपला व्हिडिओ. बघा, भरपूर लेकरांचे क्लॉथ्स त्यात भरलेले आहे मी. तर चला बाय, अजून एकदा भेटूत.